नमस्कार शेतकरी मित्रांनो, PT Marathi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेचा 20व्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे. तर नेमकं हा जो PM किसान योजनेचा 20वा हप्ता आहे, हा आपल्याला किती तारखेला आपल्या बँक खात्यात जमा होणार आहे, याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सरळ आणि साध्या भाषेत समजून घेणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं अत्यंत गरजेचं आहे आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारची बेल आयकॉन प्रेस करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर आपल्यापर्यंत पोहोचून जाईल. तर चला, जास्तीचा वेळ वाया न घालवता करूया व्हिडिओला सुरुवात. तर बघा शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेचा जो 20वा हप्ता आहे याची प्रतीक्षा आता सर्व शेतकऱ्यांना लागून होती, पण आता त्याची जी तारीख आहे ती आता आपल्या देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी सांगितलेली आहे. तर ती तारीख नेमकं किती आहे ते सांगण्या अगोदर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला एकदा लाईक करून घ्या. तर बघा, PM किसान योजनेचा आतापर्यंत सर्व शेतकऱ्यांना 19 हप्ते आतापर्यंत या ठिकाणी मिळालेले आहे. तर आता जी प्रतीक्षा आहे ती आहे 20व्या हप्त्याची. तर बघा, 20वा जो हप्ता आहे, PM किसान योजनेचा जो 20वा हप्ता आहे तो आपल्याला 22 मे 2025 या दिवशी आपल्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. बघा, तारीख लक्षात घ्या, 22 मे 2025 या दिवशी आपल्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसानचा 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाणार आहे, अशी माहिती कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रांबरोबर शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, तोपर्यंत नमस्कार.